ए गंगे, गंगे, का करल्यास ग गंगे?
काय बी नाही हो, बसले हो ग.
मग गंगे जरा ऐक मी का म्हणाला. सफर था लंबा, मैंने खाया था एक आंबा. सफर था लंबा, मैंने खाया था एक आंबा, मेरे पास में था एक खंबा और मेरे को मिली एक ऐसी अवदसा जगदंबा.
मी तुम्हाला जगदंबा दिसलेली हो.
आ का म्हणलीस?
जगदंबा हो का मी?
अगं नाही ग गंगा, मी तुला प्रेमानं म्हणलोय माय.
असं का? मग आता माझं ऐका.
बर सांग सांग.
कानात होत्या काड्या, कानात होत्या काड्या आणि मला मिळाला असला कडू भाड्या.
मी तुला का भाड्या दिसला लाव का? थांब, मी बी घेतो एक नाव तुझ्यावर.
हा घ्या घ्या, बघू मी बी बघतेच, घ्या.
काळी कोंबडी फट्याफट्याची, काळी कोंबडी फट्याफट्याची आणि गंगू माझ्या एका रट्ट्याची.
तुम्ही मला मारताव का?
हंताव का?
अहो मारताव का म्हणले मी, मला मारताव?
तू कसं ऐकतीस गंगे? तुझंच तर सरकार आहे की आहे. तुम्ही कसं ऐकता हे माय?
असं का? मग आता माझं ऐका.
बरं बोल बोल बोल, ऐकतो.
घराच्या कडला होती हुडव्याची थपटी, घराच्या कडला होती हुडव्याची थपटी आणि आमचे दादा बोचा धरून आपटी.
कामलीचा चपटी.
अहो चपटी नाही, आपटी म्हणले, बोचा धरून आपटी तुमचा.
लय दिवस झाले गंगी, त्या गणेशच्या दुकानातून घेऊन ये की चपटी. लय दिवस झाले पिऊन, घेऊन ये.
कळते का नाही तुम्हाला? आपटी म्हणले, आपटी आपटी.
असं का? तर आता माझा एक. आली आली रुखवत त्यावर होती बाटली, आली आली रुखवत त्यावर होती बाटली आणि मला हुंडा देताना तुझ्या बापाची फाटली.
काय फाटली?
आ कामलीस?
का म्हणलो, काय फाटली?
अगं गंगे, पॅन्ट फाटली ग. तू तर काय विचार करतेस बाबा.
लईच कुठं झाली की म्हातार माझ्या बापाबद्दल बोलाले उगचच.
कामलीस?
असं म्हणताव का? आता माझं ऐका, मी काय म्हणते ते.
बर बर, बोल बोल बोल.
तर ऐका, गुलाबाचं फूल डुलतंय डुलू डुलू, गुलाबाचं फूल डुलतंय डुलू डुलू आणि आमचे दादा दिसतात डुकराचं पिलू.
मी डुकराचं पिल्लू आणि तू कोण आहेस आणि तू कोणाचं पिल्लू आहेस?
अहो, मी तर माणसाची हा म्हणले.
थांब, आता माझा ऐक तू, बघ तू माझा ऐक हं. थांब.
सांगा बरं, सांगा आता.
शंकराच्या पिंडीवर नागोबाचा वेडा, शंकराच्या पिंडीवर नागोबाचा वेडा, माझी गंगी म्हैस, मी तिचा रेडा.
मी का तुम्हाला म्हैस दिसलेले होय? म्हशीवून हो का मी?
कामलीस.
म्हशीवून दिसलेले हो का तुम्हाला?
बैस मग. तुला कोण उभार म्हणले का?
अहो बस नाही, म्हैस हाव का म्हणले मी, बस म्हणले नाही तुम्हाला मी.
म्हणलं तर का तुझ्या बापाचं बिघडलं होय? मला रुबाब करतीस.
मला राग आलाय, मला बोल नका म्हणले मी.
घोळायचं काय घोळायचं?
अहो बोलून तुम्हाला फायदा नाही म्हणले मी, काहीच फायदा नाही.
वायदा.
अहो वायदा नाही म्हणले, वायदा नाही फायदा म्हणले, तुम्हाला बोलून फायदाच नाही. काय बी बोलला तुम्ही तर.
अगं गंगी, तू अजून कुणाला केलेस वायदा? कुठं जाणार आहेस?
किंड ग माय कस करा व्हायला. अहो माझं डोकं खाऊ नका म्हणले मी.
हा कामलीस.
अहो माझं डोकं खाऊ नका म्हणले, डोकं खाऊ नका, खाऊ नका.
कुणाचा आलाय भाऊ?
कोणाचा बी भाऊ नाही, मी म्हणलं डोकं खाऊ नका म्हणले माझं.
भरगंगी आले तर त्यांना चहा पाणी कर ग बाई, चहा पाणी कर, नाश्ता कर, काय तर कर ग बाई. आलाय म्हणजे लांबून आला असेल माय, कर हे चहा पाणी त्याला.
अरे देवा, एखादी दुसरी बाई जर ह्याच्या जवळ राहिला असती तर टिकली नसती.
अजून घरातलं काय ऐकलीच?
अहो घरातलं काय बी कन्नी म्हणले, काय बी कन्नी, दुसरी बाई जर राहिला असती तर तवाच पळून गेला असती म्हणले मी, पळून पळून.
गंगी, तुला अजून कोण बघलेले ग वळून?
अहो वळून नाही हो, पळून म्हणले, पळून.
कामलीस.
काय बी म्हणना, उग बसा उग बसा, मी काय बी म्हणना, काय बी म्हणना.
कुणाला हाना?
अहो हाना नाही हो, काय बी म्हणना म्हणले मी.
हे बघ गंगी, जर काय डागापणा कराल तर मारायला मागं पुढं बघ बघ, हान त्याला धरून. तुला कोण काय म्हणते का?
खरंच माय, हे म्हातार येड होऊन गेले, पार येड.
हा कामलीस. आवाज ना ग गंगी, जरा मोठ्यानं बोल.
काय बी म्हणना माय, काय बी म्हणना, उग ग बसा.